Simple present tense, साधा वर्तमान काळ. या व्हिडिओत आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सची काही उदाहरणे पाहणार आहोत. मी चहा पितो. I drink tea. या वाक्यात आय हे सब्जेक्ट आहे, आय नंतर ड्रिंक हे व्हर्ब आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट आहे. मी फळे विकतो. I sell fruits. मी फळे विकतो. I sell fruits. मी गोष्ट सांगतो. I tell story. I हा कर्ता असून टेल हे व्हर्ब आहे आणि त्यानंतर स्टोरी हे ऑब्जेक्ट आहे. तो पत्र लिहितो. He writes a letter. साध्या वर्तमान काळाचं स्ट्रक्चर असतं की सब्जेक्ट, त्यानंतर व्हर्ब आणि त्यानंतर object. Subject plus verb plus object. तो पुस्तक वाचतो. He reads book. जर सब्जेक्ट he, she, it असेल तर क्रियापदाच्या पुढे एस किंवा ES लावलं जातं. तो नदीत पोहतो. He swims in the river. यामध्ये सब्जेक्ट ही असल्यामुळे स्विम या क्रियापदास एस लावलेला आहे. ती गाणे गाते. She sings a song. ती गाणे गाते. She sings a song. यामध्ये शी हे सब्जेक्ट असून सिंग हे व्हर्ब आहे आणि अ सॉन्ग हे ऑब्जेक्ट आहे. ती चित्र काढते. She draws picture. ती चित्र काढते. She draws picture. तू शेताला जातो. You go to farm. या वाक्यात यू हा कर्ता असून गो हे व्हर्ब आहे. You go to farm. तू शेतात काम करतो. You work in farm. या वाक्यात यू हा कर्ता असून त्यानंतर व्हर्ब हे क्रियापद आहे. तू शेतात काम करतो. You work in farm. आम्ही भाजीपाला खरेदी करतो. We buy vegetables. या वाक्यात वी हे सब्जेक्ट असून बाय हे व्हर्ब आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट आहे व्हेजिटेबल्स. तुम्ही गाणे ऐकता. You listen songs. या वाक्यात यू हे सब्जेक्ट असून त्यानंतर व्हर्ब लिसन, त्यानंतर सॉंग्स हे ऑब्जेक्ट आहे. ते घर बांधतात. They build home. या वाक्यात दे हे सब्जेक्ट असून बिल्ड हे व्हर्ब आहे आणि त्यानंतर होम हे ऑब्जेक्ट आहे. They build home. ते घर बांधतात. ते एकमेकांना मदत करतात. They help to each other. या वाक्यात सब्जेक्ट दे असून त्यानंतर एकमेकांना मदत करतात, हेल्प हे व्हर्ब आहे. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण काही साधा वर्तमानकाळ असणारे वाक्य पाहिलेली आहेत. जर आपणास व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.